बऱ्याच जणींचे कमेंट आले होते की तांदळाची कुरडई आपल्या गव्हाच्या कुरडईसारखी लागत नाही, तर ती कशी लागेल किंवा तिचा जो आंबटपणा आहे तो कसा येईल, तो आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. राशनच्या तांदळापासून इथे मी तुम्हाला गव्हाची कुरडईसारखीच टेस्ट येणारी कुरडई बनवून दाखवणार आहे. त्यासुद्धा पांढऱ्या शुभ्र होतात, एकदम छान तयार होतात आणि वाळल्यावर सुद्धा त्यांचा कलर चेंज होत नाही, कारण की ही तांदळाची कुरडई असल्यामुळे त्यामुळे ती खूपच पांढरी होते. तशीच चवसुद्धा आंबट चवसुद्धा त्याला येते, जशी आपली गव्हाच्या कुरडईला येते तशीच. आणि करण्याची पद्धत पण खूप सोपं आहे, इथे पिळायला गाळायला पण लागत नाही आणि पद्धत पण खूप सोपी. तर त्यासाठी बघा आपण इथे तांदूळ घ्यायचे, कुठल्याही भांड्याने घ्या. मी इथे छोटा डबा घेतलेला आहे, म्हणजे हा पाव किलोचा डबा आहे. हे पावशेर तांदूळ आपले राशनचे तांदूळ आहे आणि हे तांदूळ आपल्याला पहिल्यांदा साफ करून घ्यायचे, नंतर आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये हे ओतून घ्यायचे. आता मी हे एका भांड्यामध्ये ओतून घेते आणि धुण्याआधी आपल्याला हे पूर्ण त्यातला खडा वगैरे काय असेल, कचरा असेल ते काढून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हे स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यावरती जी घाण आहे ती सर्व निघून जाईल. आता हे तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता तीन पाण्याने धुतल्यानंतर छान असे स्वच्छ झालेले. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये भिजेल इतकं पाणी घालायचं आहे. भिजले आणि त्याच्यावरती पाणी बघू शकतात तुम्ही, अर्धा डबा मी इथे पाणी ओतलेले. आता हे तांदूळ आपल्याला तीन दिवस भिजत घालायचे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि साईडला ठेवून द्यायचं आणि तीन दिवस अजिबात उघडून बघायचं नाही, तसंच ठेवायचे. पाणी वगैरे चेंज अजिबात करायचं नाही. तीन दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते. बघू शकता तांदूळ असे पांढरे शुभ्र झालेले आणि तो तांदूळ पण छान भिजलेला आहे. बघा हाताने तोडला तर लगेच तुटतोय, ह्या पद्धतीनेच भिजला पाहिजे. आता आपल्याला परत हे धुवून घ्यायचे, याचा वास यायला लागला आंबूस, याचा बरोबर भिजल्यानंतर वास येतो, जो आंबटपणा आहे तो त्याला व्यवस्थित येतो. तर आता हे काय करायचे, स्वच्छ धुवून घेतलेले मी दोन ते तीन पाण्यानंतर. त्यानंतर मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक करायचं आहे. बारीक करताना आता आपल्याला हे तांदूळ थोडे जास्त आहे तर आपण अर्धे तांदूळ घेणार आहे पहिल्यांदी आणि ते अर्धे तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. पहिल्यांदा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे तांदूळ, नंतर अर्धा ग्लास पाणी घालून परत बारीक करायचे. असे मी दोनदा करून हे सर्व मिश्रण बारीक करून घेतलेले बघा तांदूळ. आणि जे भांड्यामध्ये जे पीठ लागलेले आहे ते सुद्धा थोडंसं पाणी घालायचं याच्यावर मध्ये आणि थोडंसं धुवून परत आपल्याला हे ओतून घ्यायचं याच्यामध्ये, बघू शकतात. आणि इतका आपला चीक तयार झालेला आहे बघू शकतात. आणि त्याचप्रमाणे आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं बघा, इतकं पाणीच घ्यायचं आहे आपल्याला जितका चीक झालेला आहे. तर आता आपल्याला इथे कढई घ्यायची. कढई घेताना किंवा कुठलंही भांडं घेताना जाड घ्यायचं आहे. आता इथे बघा नॉनस्टिकची मी जाडी कढई घेतलेली. जाड भांडं असल्यावर लवकर लागत नाही म्हणून इथे जाड भांड्याचा वापर व्हावा.
करायचा आहे. तर इथं बघा जितका चीक होता ना तितकंच पाणी घेतलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि ते पाणी आपल्याला कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे. असंच प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला आणि याच्यावरती आपल्याला अजिबात पाणी घालणार नाही आहे. जितकं पाणी तितकं चीक घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस फास्ट करायचा आहे आणि पाणी उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पाणी उकळेपर्यंत आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी बघा एक चमचा मी मीठ घालते. त्यानंतर आपल्याला यामध्ये पापडखार वगैरे काही घालायची गरज नाही आहे, कारण की ते तांदूळ आंबलेले आहे त्यामुळे ते व्यवस्थित फुगणारच आहे आणि छान भिजलेले पण आहे, त्यामुळे याच्यामध्ये सोडा किंवा पापडखार घालण्याची गरज नाही. आता दहा मिनटं आपण झाकण ठेवू आणि छान खळाखळा अशी उकळी आली पाहिजे. तर उकळी आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते दहा मिनिटांनी. तर हे बघू शकतात इथे छान अशी उकळी आलेली पाण्याला आणि ह्याच पद्धतीने पाणी उकळलं पाहिजे. आता इथे आपल्याला मात्र गॅस कमी करायचा आहे आणि जे आपण तांदळाचं जे तयार करून घेतलेले चीक तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आता इथे आता आपल्याला इथे गॅस कमी करायचा आहे आणि बघा उकळी ह्याच पद्धतीने आली पाहिजे. आता बघा गॅस कमी केल्यावर उकळी खाली बसलेली पण पाणी खूप कडक झालेले आणि ह्याच पद्धतीने पाहिजे, म्हणजे आपला चीक पण व्यवस्थित शिजला जातो. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चीक ओतायचा आहे आणि दुसऱ्या हाताने लाटण्याने असं फिरवत जायचे, जेणेकरून जे गाठी वगैरे आहे ते होणार नाही आणि व्यवस्थित शिजला जाईल. जरी तुम्हाला जर खाण्यासाठी जर चीक बनवायचा असेल तर तुम्ही तांदळाचा सुद्धा चीक बनवू शकता. चव सेम गव्हाचा जसा चीक लागतो ना सेम त्याच पद्धतीने लागतो, तसाच आंबटपणा चव आणि उन्हाळ्यामध्ये असा थंडगार असा चीक खाण्यासाठी शरीरासाठी खूप पौष्टिक असतो. जर गरमीमध्ये तुम्ही हा चीक खाल्ला तर शरीरासाठी खूप थंड असतो. तर कधी अधूनमधून जरी आपण हा उन्हाळ्यामध्ये जर बनवून खाल्ला तर मुलांना पण आवडेल आणि आपण हा सोप्या पद्धतीने चीक काढू शकतो. तर बघा इथे बघा आणि ह्या पद्धतीने आपल्याला सतत मी बघा लाटण्याने फिरवत आहे, जेणेकरून त्याच्या गाठी वगैरे काही होणार नाहीये, व्यवस्थित शिजला जाईल म्हणून सतत हलवायचे, नाही तर मग आपण हलवलं नाही तर खाली शिजला जाईल आणि वरती कच्चा राहील. म्हणून आपल्याला जोपर्यंत तो व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. तर आता इथे लाटण्याने आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे, गाठी वगैरे काही होत नाही आहे आणि व्यवस्थित मिक्स पण होतं आहे ते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस पूर्णपणे कमी केलेला आहे, कमी गॅसवरच आपण हे शिजून घेणार आहे. तर आता आपण हे लाटण्याचं जे आहे ते काढून घेऊ आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर बघा मी लाटण्याचं हे सर्व जे चीक आहे तो काढून घेतलेला आहे आणि आता चमच्याने छान मिक्स करू आणि बघू शकतात एकदम छान असा कापसासारखा आपला आणि किती पांढरा शुभ्र झालेला आहे बघा. अजिबात याचा कलर काळपट पडत नाही आणि एकदम पांढरा शुभ्र दुधासारखा झालेला आहे. आणि बघा, आणि चव तर चवसुद्धा सेम तशीच लागते जसा आपला गव्हाचा चीक लागतो. आपल्याला बघा गव्हाचा जर करायचा असला तर आपल्याला पिळायला गाळायला त्याला खूप वेळ लागतो, पण तांदळाची ही पद्धत, चीक काढण्याची पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा ह्या उन्हाळ्यामध्ये. तर बघा आपला चीक छान असा पा कापसासारखा तयार झालेला आहे. आता सर्व बॅटर एक एक ठिकाणी सगळं आपण गोळा करून घेऊ कढईमध्ये व्यवस्थित आणि झाकण ठेवून याची दहा मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची. दहा मिनटांमध्ये वाफ काढल्यामुळे तो काय होईल, व्यवस्थित शिजला जाईल आणि आपल्या कुरडया पण व्यवस्थित येतील. आता मी इथे झाकण ठेवते आणि दहा मिनटं छान अशी वाफ काढून घेऊ. हे बघा दहा मिनटांनी तो व्यवस्थित शिजलेला आहे. जर अशी वाफ जर नाही काढली तर आपली कुरडई व्यवस्थित येणार नाही आणि त्याचे तुकडे तुकडे होतात कुरडईचे, त्यामुळे सुद्धा कुरडई आपली जमत नाही. तर बघा आपला चीक एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे इथे. तर राशनच्या तांदळापासून तुम्ही ह्या पद्धतीने चीक करून खाऊ शकतात आणि कुरडईसुद्धा बनवून खाऊ शकतात. आता मी याच्या कुरडया पण करून दाखवते. त्याआधी हा शिजलाय का नाही हा कसा ओळखायचा ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर चीक तर आपल्याला खूप पांढरा शुभ्र दिसतोय, शिजलेला पण दिसतोय, पण तो झालाय की नाही तो कसा चेक करायचा, तर आपल्याला थंड पाणी घ्यायचं, म्हणजे जे आपलं साधं पाणी आहे त्या पाण्यात हात घालायचा आहे आणि आपल्याला चिकाला हात लावून बघायचा. आपल्या हाताला चीक चिटकला नाही म्हणजे समजून घ्यायचं का आपला चीक एकदम व्यवस्थित तयार झाला. जर तुमचा चीक जर कच्चा असला, जरी पाण्याचा हात जर लावला तर तो तुमच्या हाताला लगेच चिटकतो आणि समजून येतो का आपला चीक अजून कच्चा आहे. तर मग तुम्ही परत त्याची दोन मिनटं वाफ दाबू शकतात आणि शिजू शकतात. आता आपण हा खाली उतरून घेऊ, चीक आपला तयार आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकूनच ठेवायचा आहे तो. आणि दुसऱ्या बाजूला बघा आपण इथे साचा घेतलेला आहे, चकलीचा साचा आहे आणि ही होलाची जी आपली शेव काढण्याची आहे ती चकली ती त्यामध्ये घालायची आहे आणि इथे तेल आणि पाणी लावायचे, जेणेकरून त्या साच्याला आहे ना हा चीक चिटकत नाही आणि व्यवस्थित कुरडई पटकन खाली येते. आता आपल्याला चमच्याने हे चीक साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता चीक भरून घेतलेला आहे आणि साचा आपल्याला झाकण लावून सेट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर मी तुम्हाला एका बॅनरवर किंवा प्लॅस्टिकच्या पेपरवर कशावर पण तुम्ही हे काढू शकता. तर इथे मी बॅनर अथरलेले आहे आणि त्या बॅनरवर मी ही कुरडई काढून दाखवते. आणि ही फॅन खालीच मी सुकून घेतलेली आहे आणि तांदळाची कुरडई ही फॅन खाली सुद्धा सुकते.
तर बघा आपण ह्या पद्धतीने कुरडई काढून घ्यायची आहे एक एक आणि एकदम पांढरी शुभ्र आलेली बघू शकतात. एकसारखी कुरडई आपली मस्त येते. आता आपल्याला इथे सर्व कुरडई घालून घ्यायच्या आहे आणि एक दिवस वाळून घ्यायच्या आहे आणि दुसऱ्या दिवशी वाळून उन्हात वाळून घ्यायच्या आहे आणि दोन दिवस आपण ह्या छान वाळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकतात एकदम छान अशी पांढरी शुभ्र आपली इथे तांदळाची कुरडई तयार झालेली आहे. ही वर्षे ते दोन वर्ष हमखास टिकते, लवकर खराब होत नाही. दरवर्षी आपल्याला जमत नाही करायला तर तुम्ही एकदा बनवून ठेवा आणि दोन वर्षसुद्धा खाऊ शकतात. तर आता इथे मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. तर आता त्यासाठी आपल्याला इथे कढईमध्ये तेल ठेवायचे आणि तेल छान कडकडीत तापून घ्यायचे. तर आपण त्याआधी थोडासा तुकडा टाकून बघू कु कुरडईचा. तर बघा लगेच तळून वरती आलेला आहे आणि त्यानंतर एक एक कुरडई घालून आपल्याला ह्या पद्धतीने कुरडई तळून घ्यायची. आणि तुम्ही बघू शकतात किती पांढऱ्या शुभ्र आणि छान अशी फुगते पण, तिप्पट ते चौपट फुगते आणि एकदम मस्त पण लागते चवीला. खाताने वाटणार पण नाही तुम्ही तांदळाची कुरडई खाताय. सेम गव्हाची जी टेस्ट आहे ना सेम त्याच पद्धतीने येते. आता आपण ह्या सर्व कुरडया तळून घेतलेल्या आहे. बघा एकदम पांढरी शुभ्र कुरडया आपल्या इथे तयार आहे आणि मेन म्हणजे छान अशा कुरकुरीत पण होत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या इथं कुरडया तयार झालेल्या आहे आणि या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.